नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सावित्रीबाई फुलेंनी लिहिलेली सुंदर अशी marathi kavita बघणार आहोत. त्याचं नाव आहे तयास मानव म्हणावे का. तर चला मग सुरुवात करूयात. ज्ञान नाही विद्या नाही, ज्ञान नाही विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही. बुद्धी असूनही चालत नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावे का, तयास मानव म्हणावे का. देरे हरी पलंगी काही, देरे हरी पलंगी काही, पशुही ऐसे बोलत नाही. विचार ना आचार नाही, विचार ना आचार नाही, तयास मानव म्हणावे का, तयास मानव म्हणावे का. पोरे घरात कमी नाहीत, पोरे घरात कमी नाहीत, तयांच्या खाण्यासाठीही ना करीतो उद्योग काही, तयास मानव म्हणावे का, तयास मानव म्हणावे का. सहानुभूती मिळत नाही, सहानुभूती मिळत नाही, मदत न मिळे कोणाचीही, पर्वा न करी कशाचीही, तयास मानव म्हणावे का, तयास मानव म्हणावे का. दुसऱ्यास मदत नाही, दुसऱ्यास मदत नाही, सेवा त्याग दया माया नाही, जयापाशी सद्गुण नाही, तयास मानव म्हणावे का, तयास मानव म्हणावे का. ज्योतिष रमल सामुद्रिकही, ज्योतिष रमल सामुद्रिकही, स्वर्ग नरकाच्या कल्पनाही पशुत नाहीत, ज्या तो पाही तयास मानव म्हणावे का, तयास मानव म्हणावे का. बाईल काम करत राही, बाईल काम करीत राही, ऐतो भाहा खात राही, पशु पक्षात ऐसे नाही, तयास मानव म्हणावे का, तयास मानव म्हणावे का. पशु पक्षी माकड माणूसही, पशु पक्षी माकड माणूसही, जन्म मृत्यू सर्वा नाही, याचे ज्ञान जराही नाही, तयास मानव म्हणावे का, तयास मानव म्हणावे का. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.